कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दुर्लभ आणि प्रभावी असे लक्ष्मीचे तोडगे. 1. चंद्रशंख तोडगा. धनप्रवाह वाढवण्यासाठी कोजागिरीच्या रात्री शुद्ध पांढरा शंख चंद्रप्रकाशात ठेवा. पहाटे तो शंख देवी लक्ष्मीच्या पायाशी ठेवून मंत्र म्हणा, ओम श्री चंद्रलक्ष्मी नमः. यानंतर शंखात थोडं गंगाजल भरून घराच्या 4 कोपऱ्या शिंपडा. यानं घरातील अडथळे दूर होतात आणि धनप्रवाह अखंड राहतो. 2. चांदण्यांची सावली तोडगा. दुर्भाग्य दूर करण्यासाठी रात्री चंद्रप्रकाशात उभं राहा आणि तुमची सावली जमिनीवर दिसेल तिथे तांदळाचे 11 दाणे ठेवा. मग मनात म्हणा, माझ्या जीवनातील काळी सावली नाहीशी हो आणि लक्ष्मीचा प्रकाश राहो. हा उपाय दुर्दैव, दारिद्र्य आणि वाईट ग्रहदोष कमी करतो. 3. चांदीच्या पानावर नामलिखित तोडगा. स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी चांदीच्या पातळ पानावर लाल कुंकवाने श्री लिहा आणि चंद्रप्रकाशात ठेवा. सकाळी ती पानं घरातील तिजोरीत किंवा देवघरात ठेवा. हा उपाय चललक्ष्मी थांबवतो आणि संपत्ती स्थिर ठेवतो. 4. तुळशी लक्ष्मी संयोग तोडगा. सुख समृद्धीसाठी कोजागिरीच्या दिवशी तुळशीपुढे दीप लावा आणि लक्ष्मी मातेचा फोटो ठेवा. चंद्रप्रकाशात तुळशी पानावर थोडं दूध ठेवा आणि सकाळी त्या तुळशीची पूजा करा. देवी लक्ष्मी आणि तुळशी या दोघी एकत्र पूजल्यास घरातील वैवाहिक सुख वाढतं. 5. लक्ष्मी अन्नपूर्णेचा तोडगा. अन्नधान्य वाढवण्यासाठी रात्री स्वयंपाकघरात एक वाटी तांदूळ आणि 1 रुपया नाणं ठेवून म्हणावं, अन्नपूर्णे सदापूर्णे लक्ष्मी स्थिरा भव. सकाळी ते तांदूळ देवीच्या पायापाशी अर्पण करा. हा उपाय घरात कधीही अन्नाचा तुटवडा येऊ देत नाही. 6. चंद्र रजत तोडगा. चंद्र आणि लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी रात्री चांदीची अंगठी किंवा साखळी चंद्रप्रकाशात ठेवा. पहाटे ती अंगठी उजव्या हातात घाला आणि ओम सोमाय नमः म्हणा. हा उपाय मानसिक शांतता, व्यवसायात वाढ आणि चंद्रलाभ देतो. 7. घंटाध्वनी तोडगा. निगेटिव्हिटी नष्ट करण्यासाठी चंद्रप्रकाशात उभं राहून 11 वेळा घंटा वाजवा. मनात म्हणा, महालक्ष्मी आगच्छतु दारिद्र्य नाशाय. घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि धनमार्ग खुले होतात. 8. झेंडू आणि केशरचा तोडगा. आकर्षक तेजासाठी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या व केशर दुधात टाकून त्या चंद्रप्रकाशात ठेवा. सकाळी त्या दुधानं चेहरा धुवा. हे लक्ष्मीचं सौंदर्य वरदान आहे. चेहरा तेजस्वी, मन प्रसन्न आणि भाग्य उजळतं. 9. अष्टदल कमळ ध्यान तोडगा. शक्तिशाली लक्ष्मी प्राप्तीसाठी एका कागदावर अष्टदल कमळ काढा. प्रत्येक पाकळीवर लक्ष्मीचं 8 नावं लिहा.
आद्रिधन्या, चंचला, पद्म्या, कमला, हरिप्रिया, श्री, पद्मप्रिया, विजयलक्ष्मी. रात्री चंद्रप्रकाशात त्या कागदासमोर बसून ध्यान करा. हा उपाय दीर्घकाळ टिकणारी समृद्धी देतो. 10. शुभशकून तोडगा. अनुकूल परिस्थितीसाठी कोजागिरीच्या रात्री चंद्राकडे पाहून मनात पुढील वाक्य म्हणा. चंद्रकिरण समान शांतता, लक्ष्मी समान समृद्धी माझ्या जीवनात राहो. यानंतर कोणतेही शुभ आवाज, घंटा, पक्ष्यांचा स्वर, मंद वारा ऐकू आला तर तो दिवस अत्यंत मंगलमय ठरतो. 11. चंद्रछायाचा तोडगा. अदृश्य अडथळे दूर करण्यासाठी मध्यरात्री चंद्रप्रकाशात उभं राहा आणि तुमच्या सावलीच्या तळाशी एक तांब्याचं नाणं ठेवा आणि म्हणा, माझ्या जीवनातील अंधार या सावलीत राहो आणि माझ्या मार्गावर फक्त लक्ष्मीचा प्रकाश राहो. सकाळी ते नाणं घराच्या तिजोरीत ठेवा. हा उपाय लपलेले आर्थिक अडथळे आणि अडथळणारी ऊर्जा दूर करतो. 13. कमळाच्या पाकळ्यांचा अमृत प्रज्वलन तोडगा. स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी लाल कमळाच्या 8 पाकळ्या घ्या. त्यावर थोडं तूप ठेवा आणि छोट्या दिव्यासारखं प्रज्वलित करा. तो दिवा चंद्रप्रकाशात लावा आणि म्हणत राहा, ओम श्री पद्मालय नमः. हा उपाय लक्ष्मीचा स्थायिक वास निर्माण करतो आणि घरात पैसा थांबवतो. 13. तांदळाचा चंद्र तोडगा. धनलाभासाठी पांढऱ्या कपड्यावर 21 तांदळाच्या ओळीनं चंद्राचं रूप तयार करा. मध्यभागी चांदीचं नाणं ठेवा आणि लक्ष्मी मंत्र म्हणा, ओम ऐं श्री चंद्रलक्ष्मी नमः. सकाळी तो तांदूळ पक्ष्यांना द्या. हा उपाय अडकलेले पैसे मिळवून देतो आणि नवीन संधी उघडतो. 14. चंद्रकिरणातील आरसा तोडगा. सौभाग्य वाढवण्यासाठी चंद्रप्रकाश आरशावर पडू द्या आणि त्या प्रकाशात स्वतःचा चेहरा पहा. मनात म्हणा, माझ्या मुखावर चंद्रासारखं तेज आणि लक्ष्मीप्रमाणे सौंदर्य राहो. हा उपाय स्त्री पुरुष दोघांसाठी शुभ आहे. आत्मविश्वास, आकर्षण आणि भाग्य वाढवतो. 15. चंद्रप्रकाशातील गुलाबजलक तोडगा. दारिद्र्य नष्ट करण्यासाठी गुलाबजलक आणि गंगाजल एकत्र करून ते चंद्रप्रकाशात ठेवा. सकाळी त्या जलानं घरावर मुख्य दरवाजावर शिंपडा. या उपायानं दारिद्र्य, वाद आणि नकारात्मकता घरातून निघून जाते. 16. घंटानाद आणि मंत्रांचा तोडगा. 8 मंत्र. सर्व बाजूंनी वाढीसाठी चंद्रप्रकाशात उभं राहून सलग 8 वेळा घंटा वाजवा. प्रत्येक वेळी पुढील मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम चंद्राय नमः, ओम हें श्री क्लीम नमः. या कंपनांनी घरातील ऊर्जा बदलते आणि सर्व दिशांनी वाढ होते. 17. अर्धचंद्रदीप तोडगा. विवाह व सौख्यासाठी अर्धचंद्राकार पितळी दिवा घ्या. त्यात तूप आणि 2 कापसाचे वात लावा. तो चंद्रप्रकाशात लावून देवीला म्हणा, माझ्या नात्यात प्रकाश आणि प्रेम राहो. हा उपाय वैवाहिक जीवन, प्रेम आणि कौटुंबिक सौख्य वाढवतो.
18. चंद्रमंत्र जप तोडगा. मानसिक शांतीसाठी मध्यरात्री बर्फाच्या पाण्यात पाय ठेवून थोडं थंड पण शुद्ध पाणी खालील मंत्र 11 वेळा म्हणा. ओम सोमाय चंद्राय नमः. हा उपाय मनातील चिंता, नैराश्य आणि चंद्रदोष शांत करतो. 19. 5 फुली लक्ष्मी यंत्र तोडगा. सर्व सिद्धी प्राप्तीसाठी 5 वेगवेगळे फुले, कमळ, झेंडू, गुलाब, शमी, तुळस एकत्र ठेवून त्यात 1 रुपया नाणं ठेवा आणि चंद्रप्रकाशात ठेवा. पहाटे ते नाणं पर्समध्ये ठेवा. हा तोडगा पंचलक्ष्मी यंत्रासारखं कार्य करतो. धन, आरोग्य, यश, प्रेम आणि भाग्य मिळवतो. धन्यवाद.